आई आदित्य आला पाठीमागं.
लका आई, संजना, तुम्ही सगळे बाहेर काय करताय?
अरे आदित्य, काय नाही, अं, जरा थोडं महत्त्वाचं बोलायचं तुला म्हणून अं, बाहेर थांबलोय. आता रिया गोळ्या खाऊन झोपली होती, मी म्हणलं जरा थोडंसं तुला बोलावं म्हणलं, घरात काय बोलता येणार नाही, महत्त्वाचं आहे जरा.
आई, मला माहित आहे तुला काय महत्वाचं बोलायचंय म्हणून. सकाळी मी संजनाला का कानाखाली मारली, तिला असं का बोललो, ह्या विषयावरच बोलायचंय ना तुला, मला माहित आहे. हे बघ आई, संजना पण आहे ना, तुला माहित नाही. संजना तू सांग ना काय केलं ती. संजना रियाला लय काय बाय काय बाय बोलत होती. मी रियाची काळजी घेतोय, कसं तरी तिला कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय ती. हा, आणि आता ही संजना अजून तिला काय बाय काय बाय बोलती म्हणून मला राग आला आणि संजनाच्या कानाखाली मारली. ह्याच्यावरच बोलायचंय ना? ठीक आहे आई, चुकलं माझं, इथनं पुढं नाही मी बोलणार काय संजनाला. आता चल घरात चल आणि जेवायला वाडा मला. उगा तमाशा करू नका. आल्या आल्या कामावर आलं आणि तुमचं अशी कटकट.
बघ आई, हे बघ आदित्य दादा, त्या विषयावर मी आईला काही सांगितलं नाही आणि काय बोलायचं नाही, आईला दुसऱ्याच विषयावर बोलायचंय.
आई, घरात बसून बोलू आपण, काय बोलायचंय ती. तुला ह्याच्यावर बोलायचंय का? ती अं, ती नाही का ती बाळू पाहुणा म्हणणार, त्याचा ती ॲक्सिडेंट केला होता आणि ती तनया म्हणणारी ती, आम्ही आता आपण बाळ घ्यायचं ठरवलंय. हं? हे बघ, आपल्या मनाने घेतोय का तू म्हणली का नाही? हा, तुला सगळं माहित आहे की रियाला बाळ होऊ शकत नाही. मग आता ती ती स्वतः म्हणून सण ती काय नाव तिचं का ती तनया का काय, ती स्वतः द्यायला लागली आहे. तर मी सुद्धा म्हणलं होतं की नको बाळ घ्यायला, नको बाळ घ्यायला, पण तुम्ही सगळं म्हणताय नाही नाही आपल्या आता तुझ्या सुनाला होणारच नाही म्हणल्यानंतर मग त्यांचं तरी बाळ घ्यायला पाहिजे. मग आता झाला ना निर्णय, त्याच्यावर बोलायचं का तुला काय? हा.
आदित्य बरोबर बोलतोय तू, तू बरोबर बोलतोय. मला सांग, त्या तनयाने आपल्याला बाळ दिलं म्हणून नाही त्यांची काही स्वप्न नाही आहेत का? त्या सासू म्हणणाराचा फोन आला होता, त्या सासूच्या मनात नाही आहे माहिती आहे का? आणि आता मला सांग, एवढं लहानाचं मोठं बाळाला करायचं, एवढं अक्षरशः जन्म द्यायचा, आणि ती अक्षरशः तिला काय वाटतं, तिच्या नवऱ्याने ॲक्सिडेंट केला रियाचा तुमचा म्हणून बाळ हे झालंय. हा नाही, रियाच्या आता होतं, आपण त्याची स्वप्न बघितली होतं, पण आपल्या नशिबातच नव्हतं म्हणून आपण काय त्यांचे स्वप्न अं, आपण घ्यायचे का हिरावून? सांग बरं. आपल्याला कोणाची तळतळट नकोय, हं? त्याच्या मागे तळतळट असते. आणि आता मला सांग, त्यांच्या हातून ॲक्सिडेंट झाला, दुसऱ्या कोणाच्या हातून ॲक्सिडेंट झाला असतं तर त्यांनी काय तेच केलं असतंय काय? हं? मी तुला तेच सांगते, मी आधी मस्त म्हणली होती की अरे आदित्य, रियाला बाळ होणार नाही, घे बाळ घे बाळ त्या तनयाचं म्हणली होती मी. पण अं, परत मी निर्णय बदलला आणि त्या विषयावरच बोलायचंय. हं? घरात काय बसायचंय त्या घरात बसून नको, रियाला टेन्शन नको म्हणून सनी बाहेरच बोलू आपण. अं, मी फोन करते, नाही तर त्यांच्या घरी जाते मी, कुणाच्या त्या हिज्या अं, काय तिचं नाव, त्या तनयाच्या घरी जाते आणि सांगते मी. म्हणते अगं तुझी काय निर्णय घेतलाय ते आम्हाला नकोय म्हणते, तुझं बाळ नकोय म्हणते अगं. हां मग शेव काय आम्हाला मग आमच्या नशिबात असेल नसेल जाऊ दे म्हणजे जे काय झालंय झालं, पण मला त्या विषयावर सुद्धा बोलायचं नाही, मला दुसऱ्याच विषयावर बोलायचंय. माझ्या सासूचं आणि संजनाचं म्हणणंच आहे ना, आधी त्यांनी दुसरं लग्न करायचं तर ठीक आहे. मला असं वाटत होतं की तुम्हाला माहीत नाही आहे असं समजत होते. माझ्या नशिबाने अक्षरशः मी प्रेग्नेंट राहिली, माझं बाळ वाचलं नाही, देवाने माझ्यापासून हिरावून घेतलं.
पण मला आता बाळ पण नाही होऊ शकत आहे. पण त्याचा त्याचा असा गैरफायदा. हा ठीक आहे ठीक आहे सासूबाई संजना, होऊ दे तुमच्या मनासारखं. तुम्हाला वाटतंय ना आदित्यचं दुसरं लग्न व्हावं तर ठीक आहे, करा लग्न. मी आदित्यना म्हणन की तुम्ही दुसरं लग्न करा, त्यांना बाळच हवंय ना, असू द्या. माझ्या नशिबात जे असेल ते असेल.
म्हणजे आई तुला काय बोलायचं स्पष्ट बोल ना, कोड्यात का बोलतीय? काय बोलायचंय तुला बोल.
बघ पोरा, मला माहित आहे मी जी तुला काय बोलणार आहे ते तुला पटणार नाहीये, पण हे बघ काय माहिती आहे का, किती जरी आपण हो का अनाथ मुलं मुलगा मुलगी घेतली किंवा दुसऱ्यांचं बाळ घेतलं तरी काय ते काय आपलं रक्त असणार आहे का? आपलं खानदान असणार आहे का? ते नसणार आहे ना. हं? शेवटी ती दुसऱ्याचं रक्त ते दुसऱ्याचं रक्तच असणार आहे. म्हणून मी म्हणते तुला, बाळ होत नाही कुणाला, रियाला बाळ होत नाही. हं? तिच्यामध्ये दोष सांगितला आहे, दोष म्हणजे तिच्यामध्ये काय आता ॲक्सिडेंट झाल्यामुळे तिला बिचारीला मी काही दोषी म्हणत नाही आहे. पण हे बघ तुला ते सांगते की तू दुसरं लग्न करावं.
आई काय बोलती कळतंय का तुला? हा नाही तू तर लय म्हणते ना संजना सारखीच मी रियाला धरती, माझी पुरी सर्व सारखीच प्रेम करते म्हणते ना तू. हा तुझ्या पुरीविषयी असं झालं तर नाही, संजना संजनाचं लग्न झालं आणि तिच्याविषयी असं झालं आणि डॉक्टरांनी सांगितलं की संजना आई होऊ नाही शकत, तर तू तुझ्या जावायचं दुसरं लग्न लावून देशील का? हा आणि हे तुझ्या डोक्यात कसं काय आलं? संजनाने भरवलं ना? काय ग संजना, हा सकाळी कानाखाली मारली तर तू अक्षरशः अशी चाल केली का? हा
ए आदित्य दादा, मी काय आईला अं, भरवायला काय काय बारकं बाळ आहे का? आईच्या आईचं तिच्या मनात विचार आला असं, मी काय सुद्धा बोलली नाही. आई सांग की तू आदित्य दादा बघ, मीच त्याला लय वाईट वाटायला लागली आजकाल. आदित्य, संजना काय सुद्धा बोलली नाही, ती काय सुद्धा बोललेली नाही आणि काय नाही. आणि तुम्ही सकाळी भांडणं झाली होती ती मला सांगितलं होतं, पण जाऊ दे, तिने घेतली मिटून सनी. हं? आणि हे बघ मी काय चुकीचं बोलतीय, आणि जरी संजनाने मला भरवलं तर ती काय चुकीचं बोलती, तुझा चांगलाच विचार करतीय. हा अरे तुम्ही आता तरण ताटा आहे म्हणून काय नाही, म्हातारपणी कोण सांभाळणार आहे? आणि शेवटी दुसऱ्याचं लेकरू ते दुसऱ्याचं असतंय. मी सांगितलं ना, शेवटी आपलं मला आहे ना तुझं तुझं पाहिजे मला नातवंड खेळायला. हे बघ मी तुला सांगितलं ना, चांगली पोरगी किती चांगली पोरगी भेटल. मी म्हणत नाही की ही वाईट आहे, रिया वाईट आहे, मी म्हणत नाही. ती सुद्धा मत चांगली सून आहे माझी. आणि तिच्या तिला काही सोडून द्यायचं आहे का तू? तिला सुद्धा नांदवायचंच आहे ना, पण तिला लेकरू बाळ होत नाहीये म्हणून तुम्ही दोघं कवर राहणार आहे. अरे आम्ही हाय जिवंत तोपर्यंत ठीक आहे र, नंतर तुम्हाला म्हातारा झाल्यावर कोण सांभाळणार आहे? आणि हे नको का वारसदार नको का कोणी? हं? नको कोणी प्रॉपर्टीला थोडंसं वंश म्हणून. हे बघ ऐक तू माझं, मी तुझ्या चांगल्या भल्यासाठी सांगते, लग्नाला तयार हो, दुसरं लग्न करू आपण. आणि मी हे बघ असं कधीच नाही करणार, रियाला ते अंतर देणार आणि तिचा लाड करणार असं कधी सुद्धा नाहीये. दोन्ही सून आहे ना त्यांचा लाडच करेल मी. हं? तू टेन्शन घेऊ नकोस अजिबात.
आई, ही तुला महत्वाचं बोलायचं होतं म्हणून तू बाहेर आली का? आणि ह्या संजनाचं डोकं चालतंय तर लगेच लगेच तू तिचं ऐकून सनी मला बोलायला येते का? हा, अगं काय अगं आहे तू? हा, हे बघ, ही मी करू शकणार नाही आणि माझ्या पुढं दुसऱ्या लग्नाचा विषय काढायचा नाहीये, समजलं? मी रियासोबत लग्न केलंय, तिच्यावरच प्रेम करतोय मी आणि कडपर्यंत तीच माझी बायको असेल, तिची जागा कोणीही घेऊ शकणार नाहीये, सांगितलं? आणि संजना तुलाही सांगतोय, काय माहितीये का, मला आहे ना असं वाईट वाटत होतं की मी तुला कानाखाली मारली असं बोललो, माझी लाडाची बहिणीला असं बोललो, पण नाही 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 नाही, मला आता वाटतंय तुला अजून दोन कानाखाली मारायला पाहिजे होत्या आणि तुला घराबाहेर हाकलाय पाहिजे होतं. पण नाही नाही, काय माहितीये का, मला वाईट वाटणं ही माझा गुन्हा झाला बघ, म्हणजे माझी चूक झाली. हा, आईचं कान भरती काय? आणि आई तू काय म्हणते, कान भरत नाहीये? आणि तुझ्या जरी मनात विचार असेल आला असेल ना असा की मी दुसरं लग्न करावं, तर हे शक्य नाहीये, कळलं का? आणि माझ्या पुढे हा विषय काढायचा नाहीये, समजलं?
आदित्य, मी तुला सांगितलं ना, त्या पुरीने मला काय सुद्धा सांगितलं नाही म्हणून सनी, आणि तुला दुसरं लग्न करावं लागेल. काय ती रिया रिया करतो या? हा, आयुष्यभर असंच राहायचं का वांजुट म्हणून सनी? शेजार पाजार काय म्हणते ते, उ- मुळात तर उशिरा झाला हिला लेकरू आणि झालं झालं ते तसं केलं. हा, आणि आता परत वरून काय सांगितलं नाही. मी म्हणते ठीक आहे जाऊ द्या, हा आयुष्यामध्ये होत असतंय, आता काय त्याला. पण डॉक्टरने काय सांगितलं, तिला लेकरूच होणार नाहीये म्हणून, तिच्या जीवाला धोका आहे असं सांगितलं का नाही? हा मग
आई, मला ह्या विषयावर बोलायचं नाहीये, सांगितलं ना तुला, अजिबात बोलायचं नाहीये मला तुमच्या दोघीसोबत पण. आणि माझ्या पुढे हा लग्नाचा विषय काढायचा नाहीये, नाहीतर लक्षात ठेव, मी आणि रिया घर सोडून जाईन ना, लांब घर सोडून जाईन, तुम्हाला कुठं अं, सापडणार नाही अशा ठिकाणी जाऊन राहील आम्ही आनंदाने. आणि सुखी आम्ही आम्ही दोघी, आम्ही जी दोघं आहे ना नवरा बायको, सुखाने संसार करतोय, आम्हाला कशाची सुद्धा कमतरता नाहीये. लिकरू असा म्हणून काय नियम आहे का? हा, असे कितीतरी जोडपी इथं की त्यांना लिकरू बाळ नाहीये, आणि लिकरू बाळ पाहिजे असेल तर असे कितीतरी अनाथ आश्रम आहेत, घ्या ना त्यांना तुम्ही आणि सांभाळा, आपल्या पोटल्या पोटच्या लेकराप्रमाणे अं, लावा त्यांना माया. हा, आपलंच असं म्हणून काय नियम असतंय?
आई, काय करायचं आता, कसं तयार करायचं लग्नाला आदित्य दादाला दुसऱ्या? संजना गबस, पाठीमागं रिया उभी आहे. अ, अगं अगं रिया, तू तू कशाला बाहेर आली ग? हा अ, म, कशाला बाहेर आली ग? औषधी खाल्लंय ना तू, आराम करायचा ना ग तू. अ, हो आई, आरामच करणार होते, पण आई मला असं वाटतंय मी मी माहेरी जाऊ का हो? अ, म्हणजे मला माझ्या आईवडिलांची लय आठवण येते अहो, म्हणजे मला हिकाली पण आठवण येत होती, पण मला आता सध्या माझ्या आईवडिलांची लय आठवण येते. प्लीज I, मी जाऊ का हो आठ दहा दिवस? अ, अगं रिया, जायचंय का तुला? बरं बरं, आदित्यला विचार आता, आदित्य आलाय ना? हा, अन जा की मग, हो का आता दोन दिवसांनी होळी आली, अ, पाडवा आलाय, राहा मग जरा आठ पंधरा दिवस तू. हा, टेन्शन घेऊ नको कसलं. आता क- कसं आहे, संजनाशी तुझी भांडणं झाल्यावर अ, तुला वाईट वाटतच असेल तसं, पण जाऊ दे मग आता. हा, अ, आदित्य आलाय, त्याला हातपाय तोंड धुत असेल ते जेवायला वाढ त्याला मग. हा, आलेच मी जरा. आई, अरे या वहिनीला म्हणाव अ, माहेरी चालले का नाही तर कायमची गेले तर बरं होईल, कारण काय माहिती आहे का, मला असं वाटायला लागलं रिया वहिनीने सगळंच ऐकलेलं आहे. मग ऐकलं असेल तर त्याला म्हणावं की काय माहिती आहे का, आमचे स्वप्न काय आहेत माहीतच असेल, हं?
माझ्या आईचं स्वप्न तर काय माहीतच असेल म्हणा. तुझी सासूला प्रेम करते न तुझ्यावर, तिचं स्वप्न आहे की तिच्या मांडीवर नातवंडाने खेळावं, हसावं, खेळावं, तिला नातवंडाच्या ह्याच्यात हे खेळायचंय म्हणावं. आणि तू काय देऊ शकत नाहीये. जायचंय माहेरी तर जा मग कायमचीच म्हणावं. मग सांग आई तिला. आ- आई, मी मी आधी त्यांना जेवायला वाढते आणि प्लीज मी मी जाते एवढ्या दोन तीन दिवसात. संजना, काय गरज आहे का असं बोलायची? हा, ते रियानी पाठीमागं उभा होती वाटतं, कवा होती कोणास ठाऊक. आता तिने सगळं ऐकलंय का काय काय माहीत, रडत होती ती. तुला काय गरज आहे का कायमची जाण हिन म्हणायची? हा, अशी येण्यासारखं का बोलते का तू? हा, आधी त्याचं लग्न करायचंय, दुसरं लग्न करायचंय, जरूर करायचंय, पण त्या पुरीला का दुखवतीये? हा, अगं आई, तू काय तुझ्या सुनाला घाबरायला लागली का काय? हा, एवढी का घाबरायला लागली? अगं आतापासूनच घाबरायला लागली म्हणल्यानंतर पुढं पुढं तर अगं म, काय तुझं राहणं मुश्किल होईल अगं मग. हा, अगं तुला अक्षरशः संडासला लगेला जायचं म्हणलं तरी अक्षरशः अं, अवघड होईल बरं काही. घाबरू नकोस. काय तिथं तिला काय भीती लई? कोण गेली तिला आपण सनी मागणं आली तिकट झाली म्हणून सनी मी तिला घाबरत नाहीये, कळलं का? आणि आपल्या पाठीमागं कशी चोरून ऐकत होती बघितलं का? आपण आहे ना तिला त्रास होऊ नये म्हणून सनी तिला अक्षरशः घरात झोप म्हणलं होतं, आराम कर म्हणली होती ना. अशी सासू भेटेल का तिला आराम कर मारणारी? हा, तरी तू एवढी चांगली भेटली तरी पण बघितलं का, विश्वास आहे का? आपण इकडं बाहेर बोलायला आलोय तर आपलं चोरून चोरून बोलणं ऐकते ती. बघितलं ना कसं बोलणं ऐकलं? हा म्हणजे ना तिला घाबरत नाहीये. पण हे बघ आता मला सांग, तू जर रडायला लागली ही झाली तर मला माया येतेच की ग. ती पण तुझ्याच वयाची आहे की. हा, ती काय आता शेवटी मला सांग, मला असं वाटतं मस्त ननंद भावजाई चांगल्या राहाव्या, हे कराव्या, पण तू तुमच्या दोघीचं जमतच नाही तर त्याला काय करावं आता? पण तिला कशाला दुखवती? हे बघ, ती जरी रडायला लागली तर मला जरा वाईट वाटतं. आणि हे बघ आता मला सांग बरं, ती काय काय बोलते का उग- विनाकारण? बिचारीची हो का आता अक्षरशः किती हा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, ती मारता मारता वाचली. तिचं लेकरू म्हणल्यावर नाही वाचलं म्हणून सनी आईच्या जातीला त्रास होतच असतो. हा, अगं ती वल्ली बाळातीन हाय, एवढं मोठं ऑपरेशन झालंय तिचं, तरी आई बापाच्या तिकडं न राहता इकडं आली का नाही ती? हं? तू काय बोलती कळते का? हे बघ, करू आपण आधी तिचं लग्न दुसरं करू, पण तिला त्रास देऊ नको अजिबात. आणि ती म्हणती माहेरी जायचं दोन चार आठ दहा दिवस तर जाऊ दे तिला, आणि कायमची जा कायमची जा असं म्हणू नकोस, समजलं? अगं आई काय बोलती तू? तुला तिचा पुळका करायला लागली तुला आहे ना. मग हे बघ, तुझा तिचा पुळका करत राहिली का नाही मग ती काय म्हणेल माहिती का तुला? गोड बोल गोड बोलून म्हणेन, अहो आपण अश- अनाथ आश्रमातनं नाही तर त्या अं, काय माहिती त्या पोरीचंच घेऊ म्हणेन बाळा, आपण ते सांभाळू, तुला लय गो गोंडा घोळल ती तुझ्या पुढं आणि तुला सगळं गुंडाळून घेईन, हा, माहिती आहे का? आणि तिला लेकरू बाळ होणार नाही हे तुला माहित आहे. आणि तुझा नातवंड्याला तुला आयुष्यात कधी खेळायला भेटणारच नाही. आधी त्याला लेकरू मग बस तशीच तुझ्या पोराचं आहे ना लेकरू तुला कधीच खेळायला खेळायला भेटणार नाहीये आणि तू स्वप्नातच अशीच राहशील. हा, तिचं लय पुळका करू नकोस. मला माहित आहे तुला लय माया येते, पण ते मायाच्या लायकीची नाहीये. अगं तुला माहित नाही, लय लफडेबाज स्त्री आहे, तिच्या कर्माची शिक्षा तिला भेटते, माहिती आहे का तुला? हा, अगं ज्यावेळेस मी अक्षरशः पोलीस स्टेशनमध्ये होती ना तर मला आहे ना माझ्या मैत्रिणी ह्यांनी सगळ्यांनी सांगितलं, लय हसत होती आणि म्हणत होती की ती संजना माझी नणंद म्हणणारी आहे का नाही कायमची जेलमध्ये सडावी, असं माझ्या कानावर आलं होतं. म्हणून मी तिच्यासोबत कधी मैत्री करत नाही आणि तिला माझी वहिनी पण समजत नाही.
माझी वहिनी जी असणार ना आदित्यची बायको, ती चांगली असणार आहे. आता इथनं दुसरी असणार दुसरी करायची ना तर चांगलीच करायची, लक्षात ठेव. असल्या रियासारखी फालतू बाई नाही करायची, समजलं? ही संजना लईच आगावपणा करायला लागली. हा काय गरज आहे का त्या बिचाऱ्याला बोलायचं? उगा आपलं नाही बोलले असेल हे, ते बिचारे किती रडते डसा डसा. आता कधी कधी असं वाटतं त्या बिचारीला समजा आदित्याचं दुसरं लग्न केलं तर तिला किती वाईट वाटत असेल. हां आता तिने ऐकलंय का नाही ऐकलं हेच कळा नाही. आणि जर रियाने ऐकलं असेल का नाही मी दुसऱ्या लग्नाविषयी बोलली माझ्या पोराला, तर तिला म्हणते बाया तुला जर मनात नसेल का नाही माझ्या आदित्याचं दुसरं लग्न करावं तर नाही म्हणते बाया, माझ्या पोराला म्हणते नको करू लग्न, जाऊ दे मरू दे, संबळ म्हणते घेऊ एखादा अनाथ आश्रमात, नाही तर ती तनया म्हणणारी आहे ती देतीच आहे की. आणि तिचं लेकरू नको म्हणते, नको कुणाचं तळतळाट नको काय नको, एखादा अनाथ आश्रमात आणाईन. काय रक्तच आपल्याच आपलंच असं म्हणून काय नेम नसतं एवढं. मस्त आपल्या असून तरी कुठं घराबाहेर काढतात काय काय आणि काय काय चांगले असतं ते. पण ती बिचारी रडलेलं. हां मला ह्या कार्टीचा माझ्या माझ्या पुरीचा राग यायला लागला आणि सुनाचं माया यायला लागली मला तर. रडते बिचारी. हां तिच्यावर काय बेतलंय काय नाही हे कळतंय का कार्टीला? ह्या बोलते उगाच त्या बिचारीला. आणि जायचं म्हणते आठ आठ दहा दिवस तर जाऊ दे आय बाबा इकडं. ते त्याला तर सांगितले दुसरं लग्न कर म्हणून, पण कधी कधी मला वाईट वाटतं. सवती सवतीला जर आणलं तर सवती सवती राहतील का? पण नाही रिया गरीब आहे जरा, एवढं सासू बोलते संजना बोलते तर ग गरीब ऐकून घेते की. आणि सवत जर चांगली असेल तर चांगले दोघी चांगल्या राहतील की म्हणायला. पण आता शेवटी कसं असतं म्हणल्यावर हा वाटणी सगळ्यामध्ये होती, पण नवऱ्यामध्ये वाटणी म्हणल्यानंतर कुणाला सहन होत आहे का? कुणालाच होत नाही ह्या जगामध्ये तर. आदित्य मी तुम्हाला एक विचारू का हो?
हा विचारणार रिया, काय विचारायचं विचार.
आदित्य तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता हो? म्हणजे म्हणजे सॉरी बरं का आदित्य, मला माहीत आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करताय, मला माहीत आहे. पण मला विचारावं वाटलं की माझा नवरा माझ्यावर खरंच किती प्रेम करतोय. सांगा ना आदित्य, तुम्ही तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता?
रिया काय प्रश्न विचारतीय? हा काय झालंय तुला?
सांगा ना आदित्य, किती प्रेम करता सांगा मला. मला माहीत आहे तरी मला तुमच्या तोंडून ऐकायचंय. सांगा ना माझ्यासाठी काय करू शकता तुम्ही?
काय पण करू शकतो मी माझ्या रियासाठी, काय पण करू शकतो. तू जरी मला उद्या म्हणले का नाही की मला तुमचा जीव पाहिजे, मी जीव देऊ शकतो, समजलं? एवढं प्रेम करू शकतोय. झालं झालं का मनासारखं आता? हा
आदित्य उगं काय पण असं बोलू नका अभद्रवाणी, नीट बोलायचं. मी कशाला तुमचा जीव मागन, उगाच काय पण. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आणि माझ्यासाठी आहे ना काही करू शकता, माहीत आहे मला आदित्य. आदित्य मला मला माझ्या आईवडिलांच्याकडे जायचं आहे हो. म्हणजे बघा ना दहा पंधरा दिवस मला राहू दे जरा, मी आहे ना नंतर तुम्हाला फोन करेल. आणि अजून एक गोष्ट सांगायची महत्त्वाची.
रिया, काय झालं तुला? हा, मला माहिती आहे रिया, तू बोलणं ऐकलंय सगळं. हं? आई संजना मला म्हणत होते दुसरं लग्न कर, ह्याचंच तुला वाईट वाटतंय, म्हणूनच तुला तुझ्या आईवडिलांकडे जायचंय ना, म्हणूनच तुला तुझ्या आईवडिलांची आठवण येते ना. रिया, तुला तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाहीये का? आई बोलू किंवा वरून ब्रह्मदेव जरी आले ना दुसरं लग्न कर, तरी मी लग्न करणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करतोय आणि तुझी जागा कुणीही घेऊ शकत नाही, समजलं? तू तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. असा डोक्यातनं विचार काढून टाक की मी दुसरं लग्न करल म्हणून. हं? असं काही होणार नाही, समजलं? आणि तुझ्या आईवडिलांच्याकडे जायचं नाहीये, मला माहिती आहे तू का चालली म्हणून सनी. हं?
आदित्य, मला सांगा, तुमची आई किंवा तुमची बहीण काय काय चुकीचं बोलतात सांगा ना. हा, काय चुकीचं बोलतात ते? मला माहिती आहे तुम्ही माझ्या खूप प्रेम करता आणि तुम्ही दुसरं लग्न करू नाही शकत आहे. पण आदित्य, मी सांगते ना, मी सांगते म्हणून सनी तुम्ही दुसरं लग्न करा. अहो, आईचं स्वप्न आहे हो. मी मी नाही तुम्हाला बाळ देऊ शकत, मी नाही परत आई होऊ शकत. माझ्या जे नशिबात होतं ना आदित्य, ते झालं या. पण तुम्ही सगळे का माझ्यामुळे दुःख दुःख सहन करताय? माझ्या वाटणीला दुःख आलं ना तर मी सहन करेल ना, तुम्ही का सहन करताय? आपलं ठरलं होतं की त्या त्या तन तनूचं आपण बाळ घेऊया, पण आईला नाही पाहिजे आदित्य, तुमचं बाळ पाहिजे आईला. मी ऐकलंय सगळं म्हणून सांगते ना आदित्य, माझं ऐका ना.
रिया, काय बोलती तू? हा, तुला काय कळतंय का तू काय बोलती? तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायला द्यायला चालली तू, म्हणजे तू माझ्या प्रेम करत नाही ना? हा, नाही, मी जर दुसऱ्या पुरीसोबत लग्न केलेलं तुला काहीच फरक नाही पडणार, म्हणजे ह्याचा अर्थ तू प्रेम नाही करत माझ्यावर, बरोबर ना रिया? हा,
आदित्य, आदित्य, मी तुमच्यावर खूप प्रेम करते हो, खूप प्रेम करते, म्हणून तुमच्या खुशीसाठी बोलते आदित्य मी. आदित्य, मला मला तुम्ही पण आनंदी पाहिजे आणि घरातली आपली माणसं पण आनंदी पाहिजेत. आदित्य, तुम्ही माझ्यासाठी एवढं कुर्बानी देऊ नका आदित्य, प्लीज प्लीज. मी पण तुमच्यावर खूप प्रेम करते हो, पण माझा एवढा हट्ट पूर्ण करा ना तुम्ही, सगळे खुश होतील आदित्य, प्लीज ऐका ना तुम्ही.
काय बोलती कळतंय का तुला? हा,
काय करू आदित्य सांगा ना मग काय करू? मला बाळ नाही होऊ शकत आहे. आपण ज्या बाळामध्ये स्वप्न बघितलं होतं आदित्य, ते बाळ राहिलं नाही आदित्य. तुमच्या आईला बाळाचं बाळाचं सगळं चाललंय, माझं माझं काही नाही आदित्य. प्लीज प्लीज तुम्ही लग्न करा आदित्य, माझा एवढा हट्ट पूर्ण करा आदित्य, प्लीज आदित्य. मला तुम्ही हाना मारा काय पण करा, माझ्या प्रेम करत असेल तर तुम्ही तुम्ही दुसरं लग्न करा. आई पण तुमची आई खुश होईल, संजना खुश होईल, बाबा खुश होतील, त्यांची स्वप्न सगळी पूर्ण होतील आदित्य. आदित्य, प्लीज तुम्ही माझा एवढा हट्ट पूर्ण करा ना आदित्य. मी तुम्हाला कुठं सोडून नाही जाणार आदित्य, मी पण राहील इथं. पण मला माझ्या सासूचं, सासऱ्याचं, माझ्या नंदाचं इच्छा पूर्ण करायला पाहिजे ना हो. सांगा ना आदित्य, तुम्हाला असं वाटतं का मी तुमच्या प्रेम नाही करत? तुम्ही दुसरं लग्न केलं तर मला आनंद होणार आहे का? मला त्रास नाही होणार का आदित्य? खूप त्रास होणार आहे. पण आदित्य, माझा हा हट्ट आहे, तुम्ही माझ्या प्रेम करता तर माझा हट्ट पूर्व आदित्य, प्लीज.
बस बस रिया बस, याच्या पुढे काही एक शब्द बोलू नकोस, एक काही एकही शब्द बोलू नकोस. मला माहिती आहे तू माझ्यावरच प्रेम नाही करत, माझ्या घरच्यांवर पण खूप प्रेम करते तू. तुझ्यासारखी बायको मला भेटणं म्हणजे माझं भाग्य समजायचं. रिया, तू तू आता कसला विचार करू नकोस, हं? कसला विचार करू नको. आणि तुझ्या आईवडिलांच्या इकडे जायचं नाहीये, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाहीये. दोन दिवस सुद्धा जायचं नाहीये, समजलं? तू तू आवर, हं? तू आवर, आपण कुठंतरी दोन तीन दिवस लांब कुठंतरी फिरायला जाऊ, हं? तू आणि मी, आपण दोघंच फक्त, कुणी सुद्धा मध्ये नाही आपल्या, हं? आपण दोघंच लांब कुठंतरी फिरायला जाऊ. आणि हा घरचा विषय बिलकुल तिकडं काढायचा नाही. हा ऐक, चल आवर पटकन.
Aditya, I love you Aditya, I love you.
I love you to बच्चा, I love you to. येडा बाई, आ चल आवर, जायचंय आपल्याला दोन तीन दिवस फिरायला. मी माझ्या साहेबाला फोन करतो आणि आठ दिवस सुट्टी मागतो, हं? माझ्या रियासाठी काय पण टेन्शन घेऊ नको. आणि ही आहे ना, ही जी आईने किंवा संजनाने जी काय तुझ्या डोक्यात भरवलंय किंवा तुझ्या डोक्यात ऐकाय आलंय तुला, ही सध्या अजिबात कसला सुद्धा विचार करू नकोस, हं? चल.
आदित्य, फिरायला जाणं गरजेचं आहे का?
हो, फिरायला जाणं गरजेचं आहे, हं? मला माहित आहे तुला फिरायला खूप आवडतं आणि एवढ्या दिवस झालं मी कुठंच फिरायला नेलं नाहीये, हं? चल आवर फट करणं, मन जोगं एकदम फिरायचं मस्तपैकी, कुठलाही विचार करायचा नाहीये, हं? कोणी तुला काही सुद्धा म्हणणार नाहीये.